Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
इंदिरानगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मल्हार रेसिडेन्सी, प्रशांत नगर, विक्रीकर भवन, पाथर्डी फाटा येथे काल रात्री दीड ते दोनच्या दरम्यान आग लागून सात ते आठ गाड्या जळून खाक झाल्या असून आगीचे कारण अद्यापही समजू शकले नाही. तर कदाचित शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. येथे आग लागून सुझुकी ज्युपिटर, दोन स्प्लेंडर प्लेझर, दोन ॲक्टिवा, हिरो इलेक्ट्रॉनिक बाईक या गाड्यांचा समावेश आहे. रात्रीच्या सुमारास अचानक वाहनांनी पेट घेतल्यास कोणाच्या लक्षात आले नाही. परंतु प्रत्यक्षांनी दिलेल्या माहितीनुसार आगीचा धुरीचा तीव्रता व दाहकता खूप जास्त असल्याने धूर हा जिन्यातून जाऊन दोन मजली इमारतीवरील जिन्याचा काच फुटून खाली पडून तसेच पार्किंगमधील स्लॅबचे संपूर्ण प्लास्टर खाली पडले आहे. काही गाड्यांचे तर फक्त सांगाडाच उरलेला आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.
घोडके. काल रात्री दोन अडीचच्या दरम्यान काहीतरी आवाज आला म्हणून आम्हाला जाग आली. त्यानंतर आम्ही पाहिलं तर दरवाजा उघडला तर खाली येता आलं नाही. मग आम्ही बाल्कनीतनं पाहिलं तर सर्व लोक जमलेले आजूबाजूचे. त्यांनी गेट तोडलं आणि आतमध्ये येऊन गाड्या भि विझवल्या. सर्व आग पेटलेली होती. सात ते आठ गाड्या जळून खाक झालेल्या आहे. दोन चार गाड्या अर्धवट जळालेल्या आहे. अशी घटना आमची मल्हार रेसिडेन्सीमध्ये घडली आहे.
हे सगळे रहिवासी मल्हार रेसिडेन्सीमधील आमच्या इथे खाली पार्किंगमध्ये बॅटरीच्या गाडीमुळे बॅटरीचा स्फोट झाल्यामुळे जवळपास आमच्या सात ते आठ गाड्यांचं पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. ह्या सर्वस्वी घटनेस कोणी जबाबदार असं धरता येणार नाही, पण बॅटरीच्या स्फोटमुळे अशी घटना घडलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.